This is next day आणि आज आहे दिवस दुसरा बाप्पांचा आणि आमच्याकडे दीड दिवसांचेच बसतात बाप्पा, त्यामुळे आज बाप्पा निरोप घेणार आहेत. आणि आज बाप्पांचा सेकंड डे आहे, दुसरा दिवस आहे. तर आज आमचे बाप बाप्पा निरोप घेणार आहेत because आमच्याकडे दीड दिवसांसाठीच बसतात. तर आज विसर्जन आहे बाप्पांचं. बाप्पा होते तर खूप छान वाटत होतं आणि आज जरा लो फील होतं because बाप्पा जाणार लगेच, काल आले आणि आज लगेच जाणार. तर येस, परत येणार पुढच्या वर्षी. आणि हे बघा, मी मेहंदी काढली होती त्या दिवशी, ती रंगली. माय गॉड, मी रात्री दोन वाजेपर्यंत जागून काढली. आणि कालसुद्धा मी फाईव्ह ओ क्लॉकला झोपले आणि सकाळी नाईन थर्टीला उठले. झोप नाही झाली आहे, त्याच्यामुळे जरा झोप येते, खूप डोळे सुजलेत आणि झोप येते खूप, झोप नाही झाली आहे म्हणून बाकी. आणि आता आमची दुपारी आता वाजले आहेत ट्वेल्व थर्टी झाले आहेत, त्याच्यामुळे आता ती दुपारची आरती आहे. सो आता मी आरती घेऊ दुपारची आणि मग जेवू आणि मग विसर्जनाची तयारी. दुपारची आरती घेऊ आणि मग जेवू आणि मग विसर्जनाची तयारी. सो बघत राहा. आणि आम्ही काल रात्री गेम्स खेळलो, ते मी थोडेफार टाकले आहेत, तर आज बघू आज पण थोडेफार काय करता येईल किंवा खेळता येईल, तर तुम्ही बघत राहा.
हा.
मला रिया पुढून नको घेऊ, मागूनच घे. मला पण आ- आ- त्याला माहिती नाही, सुपारी. अरे तुझं कुठे घेतलं ना आई? मी मोबाईल घेतलाय का?
मनाचे होई झाला
दीदी ये लवकर.
हम्म.
वाजलेत पाच आणि इथे आमची आता बाप्पांच्या निघायची तयारी केलेली आहे, म्हणून इथे पाऊल सजवले.
पण आरती करायला येईल ना ते.
बाई झाले का मम्मी तुझे?
हो, बाप्पाच्या निघायची तयारी चालू झालेली आहे आणि I am all set to go. सगळे रेडी झालेले आहेत, मी तुम्हाला दाखवतेच. सो बघा, तर आता मी सगळे निघतोय, बाप्पा चालले आहेत. खूप वाईट असं लो वाटतंय, बाप्पा चाललेत म्हणून आज त्यांचं निघालेत बाप्पा. तर फॉर the last time आज बघूया, आता मन भरून डोळे भरून बघूया बाप्पांना. आणि आता सगळे रेडी, आता थोड्या वेळ नाचू आम्ही आणि सगळे प्रिपरेशन झालेले आहेत, आता थोड्या वेळ नाचू आणि मग ready to go. So या
सावकाश.
अरे मग सरळ का?
एकदम
शांततेत
तो फोटो डिलीट कर आताचा.
नाही डिलीट वगैरे नाही होणार.
अरे दिसतच नाही मी.
कोण काढत आहे पण फोटो
लास्ट आरती.
तुम्ही राहा तिथून, आम्ही तिथे इथून राहतो.
भवानी सहितं नमामि. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की मंगलमूर्ती.
मोरया. मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया. मोरया. मोरया.
हे तुम्ही असे राहा, तू तिकडे जा, तसा राहा, तुम्ही असे राहा.
मोरया. हा तुम्ही त्या साईडला. हा बरोबर, हा बरोबर.
हा, आणि असं चला.
हा
पकडा पकडा नीट ना तिकडे.
हा.
हे मूर्तीला दोन्ही मूर्तीला हात
गणपती मोरया.
अरे बाप्पा मोरया.
त्या बाजूला ना पाहिजे.
बंगालीत कशी काय?
असंच नाही हा. आणि गाडीत बसेल तेव्हा पण ते कर.
गणपती चालले गावाला.
गावाला चेन पडे ना हळूहळू.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी एक दोन तीन चार.
मोरया. लवकर या. मोरया रे बाप्पा मोरया.
नाही लावलं.
बाप्पा मोरया रे अरे बाप्पा मोरया.
मोरया रे
आम्ही इथे बीचवर आलोय चिंचणीच्या विसर्जन करायला बाप्पांचं. बघा बाप्पा आहेत आणि विसर्जन करायला. खाली लोटांगण वदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे त्वमे अनंगन आनंद पूजन भावे वाईन त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव देव देव कायेन वाचा करोमि यज्ञं
नारायणाय समर्पयामि.
अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं भजे. हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. जय जय रघुवीर समर्थ.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की.
मोरया. मोरया. जय.
गौरम करुणावतार.
अरे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे
मोरया रे मोरया
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मो मोरया मोरया
मोरया. गणपती बाप्पा गणपती बाप्पा
ते गंगाया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
कोण असं ठेवून
असं नाही तो आणि म्हणतो परत.
चैन पडे ना आम्हाला.
आम्हाला.
माती घेऊन या माती.
अरे मोरया मोरया,
गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला,
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा के.
मोरया मोरया जय. आता आम्ही घरी आलोय आणि बाप्पा गेलेत आणि हे असं आहे बाप्पा गेल्यावर. आणि हे बघा इथे सगळे विसर्जन.
तरी पत्ते खायचे.
इथे चालू आहे पुलावची तयारी, डिनर फॉर डिनर. बघा विसर्जन झाल्यानंतरची हे हालत आहेत सगळ्यांची.
ते बोललेत पण तुम
हे लोक जिजूंसोबत बोलतात.
जाऊ तेव्हा तुमच्याकडून ट्रीट ना.
<laughs>
मग काय
फॉर्म मध्ये वेड्या.
पहिल्यापासून मोजगा किती झाले तरी या. हे अलग का ग?
तर इथे आता आम्ही पत्ते घेतोय सगळे.
आता ह्याच्यामध्ये ठेवू ना.
हो,
अरे जोकर नाही फोडला.
जोकर फोडायचं थोडी आहे ऑलरेडी.
हा मग फोडतात.
जोकरचं सिक्वेन्स आल्यावर बघतो रम्मी मध्ये.
रमीच्या गेम.
सव्वा अकरा झाल्यात आणि जेवलो वगैरे सगळे. जेवणाचं प्रिपरेशन्स प अगोदरच केलं होतं because आम्हाला माहिती होतं उशीर होणार आहे, त्याच्यामुळे जेवलो मस्त पुलाव भात जेवलो सगळे, खूप छान झालं होतं. आणि जेवलो, विसर्जन झालं, मस्त छान विसर्जन झालं. तर खूप झोप येते ॲक्च्युली, कालपासून फक्त फोर आवर्स झोपले आहेत, म्हणजे सगळ्यांची झोप नाही झाली आहे. तर आता सगळे झोपायला गेलेत because सगळ्यांना खूप जास्त झोप येत होती आणि सगळे थकून गेलेत. तर आणि आमचं विसर्जन उशीर झाला ॲक्च्युली, आम्ही बरोबर झालं होतं, बट then आम्ही जेव्हा तिथे बीचवरती गेलो ना तर तिथे दोन गाय होते. सो त्यांनी ते मोदक आणि ते हार वगैरे पाहिले तर त्यांना ते हवं होतं, त्याच्यामुळे ते आमच्या मागे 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 येत होते आणि मूर्तीजवळ सुद्धा जात होते. त्याच्यामुळे मग आम्हाला टाईम झाला त्यांना हे करता करता. मग ॲट the end ते इतकं हे करत होते, सगळ्यांच्या मागे पळत होते की आम्ही तिथून दुसरीकडे शिफ्ट झालो थोडंसं लांब आणि मग जरा हे झालं, मग आम्ही व्यवस्थित विसर्जन केलं, विसर्जन वगैरे सगळं झालं आणि ये आणि मग घरी आलो. त्याच्यानंतर जेवलो आणि आता सगळे आपापल्या घरी गेलेत because सगळ्यांना खूप जास्त झोप येत होती ॲक्च्युली. तर क जसं ब असं बघायला गेलो ना तर कळलंच नाही की लगेच वन अँड हाफ डे कसं संपलं. म्हणजे एक दिवस लाईक असं तो कालच तर आले आणि आज लगेच चालले सुद्धा, म्हणजे टाईम इतका फास्ट गेला आहे तो की असं काय असं वाटत होतं की अरे यार बाप्पांसोबत काय जास्त टाईमच भेटलं नाही स्पेंड करायला. सो खूप क्विकली टाईम गेलं. बट येस, पुढच्या वर्षी पुन्हा येतील बाप्पा, सो वन इयर वेट करावं लागेल फॉर the दिस. आणि गणपती बाप्पा गणपती बाप्पांचं यायचं असतं तेव्हा तर सगळ्यांना खूपच जास्त आनंदच होतो. बट आज खूप असं लास्टला असं थोडं रडा म्हणजे खूप असं सॅड फील झालं बाप्पा गेले तर. पण ठीक आहे, बाप्पा पुढच्या वर्षी पुन्हा येतील. तर येस, आता सगळं वाइंड अप झालं आहे. तर I think that's it for the vlog. तुम्ही पाहिलं आमच्या घरचं गणपती वगैरे, मी थोडेफार गेम्स वगैरे शूट केले आहेत आणि कार्ड्स, परत थोडेफार गेम्स असं काय काय केलं, गाण्यांच्या भेंड्या वगैरे, अंताक्षरी, हे सगळं आम्ही खेळलो आणि स्पेंड केली रात्र, छान गेली. तर असा आता व्लॉग. आणि ही बघा माझी मेहंदी किती रंगली, खूप जास्त स्टेन आलं आहे तिला, डार्क स्टेन झालं आहे. तर yes, I that's it for the vlog. I hope तुम्हाला हा व्लॉग नक्कीच आवडला असेल. तर भेटूया पुन्हा आपण अशा एका नवीन व्लॉगमध्ये. Till then do like, share and subscribe to my YouTube channel. Bye.